नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत. संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीच्या बैठक अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सदर बैठकीमध्ये प्राप्त झालेल्या एकूण तीनशे नव्याण्णव प्रस्तावापैकी तीनशे एकोणऐंशी प्रस्ताव मंजूर करण्यात आले. तसेच वीस प्रस्तावात त्रुटी असून सदर प्रस्ताव त्रुटीची पूर्तता करून तलाट्यामार्फत तत्काळ पुढील मीटिंगमध्ये सादर करण्याचे ठरले. डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट अनुदान वर्ग करण्यासाठी आवश्यक सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच याची अंमलबजावणी होईल. बैठकीत तृतीयपंथी लाभार्थ्यांचा एक प्रस्ताव विशेष बाब म्हणून तत्काळ मंजूर करण्यात आला. यावेळी तहसीलदार तथा समिती सचिव सुशीलकुमार बेलेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, समिती सदस्य बाळासाहेब गायकवाड, अमोल गावडे, महेंद्र शिंदे, दौलत पाटील, सुदाम इंगोले, संदेश भोसले, तानाजी ढाले, संजय देसाई, कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.